मी अगोदर 4 ते 5 वेळेस रावसाहेब दानवे यांना अप्रत्यक्षरित्या मदत केली आणि मागच्या निवडणुकीत काँग्रेसचा राजीनामा दिल्यानंतर प्रत्यक्षपणे मदत केली. त्यावेळी माझ्यावर कोणत्याही पद्धतीचे बंधन नव्हते असा खुलासा राज्याचे मंत्री अब्दुल सत्तार यांनी केला. तर यावेळेस मदत केली की गेम केला या प्रश्नावर बोलणं मात्र सत्तार यांनी टाळलं.
निकाल लागले. मागच्या 5 पंचवार्षिकला तुम्ही छुप्या पद्धतीने रावसाहेब दानवे यांना मदत करत होते आणि त्यावेळेस ते प्रचंड मताधिक्याने निवडून येत होते. पण यावरची परिस्थिती अशी होती, तुम्ही खुलेआम मित्रपक्ष असल्यामुळे त्यांचा प्रचार केला, पण यावेळेस रावसाहेब दानवेंना सिल्लोड तालुक्यातून लीडसुद्धा मिळवता नाही आली. याबद्दल काय सांगा?
नाही, खरं म्हणजे तुम्ही महत्त्वाचा प्रश्न विचारला की आम्ही 4 वेळेस, मी 5 वेळेस नाही 4 वेळेस त्यांना अप्रत्यक्ष मदत केली आणि प्रत्यक्ष गेल्या निवडणुकीमध्ये 19मध्ये प्रत्यक्ष केली. काँग्रेसचा राजीनामा दिला आणि राजीनामा दिल्यानंतर लोकसभेच्या निवडणुकीमध्ये कोणत्याही पक्षाचं बंधन नव्हतं माझ्यावर. त्या पद्धतीने मी रावसाहेब दानवेला 1 लाख मताच्या पेक्षाही जास्त मताची लीड दिली आणि ते देण्याच्या पाठीमागची पार्श्वभूमी मी काँग्रेसचा राजीनामा दिला होता आणि राजीनामा दिल्यानंतर काही मतं नोटाला आणि काही मतं जी आहे ते डायरेक्ट रावसाहेब दानवेला दिली.